बच्चूभाऊ कडू यांना ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांनी शेतकरी कर्जमाफी व अन्य मागण्याकरिता समर्थन दिले. गुरुकुंज मोझरी येथील उपोषणस्थळी अनेक कार्यकर्त्यांसह ॲडव्होकेट पाटणी पोहोचले. कारंजा वृत्त दिनांक 14 जून 2025 रोजी युवा नेते ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांनी अनेक कार्यकर्त्यांसह बच्चूभाऊ कडू यांची उपोषणस्थळी भेट घेऊन आपले समर्थन दिले. त्यांच्याशी चर्चा केली असता संवाद साधला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करून व विविध मागण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. भाजप सत्तारूढ पक्षाने कर्जमाफीचे आश्वासन निवडणुकीत दिले होते, मात्र त्याचा विसर सरकारला पडला आहे. राज्यातील शेतकरी प्रचंड अडचणीत सापडला. त्याच्या शेतमालास पाहिजे तसा भाव मिळाला नाही. शेतकरी पुन्हा अडचणीत आला. असे असताना सुद्धा शेतकऱ्यास न्याय मागण्याकरिता आंदोलन करावे लागत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांप्रती सरकार संवेदनशील नसल्याचा शेतकऱ्यांना, शेतकरी नेत्यांना आंदोलन करावे लागत आहे, असा सूर जनतेत उमटला असून बच्चू भाऊ कडू यांच्या आंदोलनास उत्स्फूर्त प्रतिसाद शेतकरी प्रतिसाद देत आहेत आणि या आंदोलनाच्या प्रतिक्रिया शेतकऱ्याकडून उमटायला सुरुवात झाली असून यावेळी शेतकऱ्यांच्या व गोरगरिबांच्या प्रश्नाला नेहमीच प्राधान्यक्रम देणारे युवा नेते ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांनी शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या कर्जमाफी व अन्य विविध मागण्यांसाठी उपोषण करीत असलेल्या बच्चूभाऊ कडू यांची भेट घेतली व त्यांना आपला पाठिंबा दिला. ॲडव्होकेट माननीय श्री ज्ञायकजी पाटणी, ठाकूरसिंग चव्हाण, श्रीधर पाटील कानकिरड, तांडा सुधार अध्यक्ष प्रकाश राठोड, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ज्योतिताई गणेशपुरे, ललितजी चांडक, विजय अनंतकुमार पाटील, निळकंठ पाटील, अनिल नाईक उपसरपंच, मनोज कानकिरड, राजू भाऊ अवताडे, नितीन गाडगे, गजानन भाऊ राऊत, संकेत नाखले, श्री श्याम राठोड, माजी सरपंच गणेश घोरसडे, सुरेश जाधव, श्रावण मेटकर, गणेश खंडारे, गौरव जाधव, विजय चव्हाण, महेश राठोड, श्रीकृष्ण मुंडे, मंगेश धाने, दिनेश वाडेकर, शुभम बोनके, संतोष गुलाने, मनोज रसाळे, अजय जाधव, धीरज वावगे इत्यादी अन्य मान्यवर उपस्थित होते. Mahabharat news, Karanja Lad.